जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्वाचा एक विषय घेऊन आलेलो. जे पण वेट लॉस करता, फॅट लॉस करताय ते ग्रीन टी हे यूज करत असतात. पण ती कुठली यूज करावी, लूज लीफ पत्तेवाली यूज करावी का टी बॅगवाली यूज करावी, याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, एक तुम्हाला सांगतो मी आता, सर्वात पहिले काय असतं, तुमच्याकडे कमी वेळ आहे तर तुम्ही Tea Bag यूज करू शकता आणि तुमच्याकडे थोडाफार प्रमाण 5-10 मिनिटं आहेत तर तुम्ही लूज लीफ यूज करू शकता. सर्वात पहिले लूज लीफ सांगतो तुम्हाला, म्हणजे पत्तेवाली सांगतो. ही कशा पद्धतीने असते, ही या पद्धतीने असते, हिचे पानं असतात, बरोबर आहे. आता कुठल्या कंपनी यूज करायची तर तुमच्यावर करा, मी कुठल्या कंपनीचं एक ऍडव्हर्टाईज करत नाही, तुम्हाला जी वाटेल ती तुम्ही यूज करू शकता. पण लूज लीफ ना मित्रांनो काय असते माहिती का, ही कमी प्रोसेसिंग केलेली असते म्हणून ही चवीला उत्तम असते आणि हिचे फायदे खूप चांगले असतात. आणि याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट चांगल्या प्रमाणे असतो, म्हणजे तुम्हाला जो रिझल्ट वगैरे कुठल्याही गोष्टी तर लवकर भेटत असतो. आणि जेव्हा तुम्ही उकळता ना तिच्या चव सुगंधामुळे आणि तुम्हाला फॅट बर्निंग वेट लॉसला लवकर तुम्हाला फरक दिसत असतो. का की कारण की ही प्रॉपर पानं असतं याच्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला याचा लवकर रिझल्ट भेटतो आणि क्वालिटी पण हाय असते. आणि त्याच्या बदल्यात आपण त्याच्या विरुद्ध बघितलं तर Tea Bag लवकर होते, पण मित्रांनो टाइम लवकर घेते, पण ती चवीने आणि क्वालिटीने कमी असते. ती काय करते, तुम्ही जितक्या वेळ तुम्ही डीप करणार ना गरम पाण्यामध्ये तितक्या वेळ ते दाणे सोडत जात असते, त्यामुळे ती तुम्हाला लवकरात लवकर भेटेल पण तिचा पुरेपूर वापर होत नाही, त्यामुळे तुम्हाला रिझल्ट हे भेटणं थोडं कठीण असतं. म्हणून मित्रांनो मी तुम्हाला एक सांगतो की तुम्हाला कुठल्याही प्रकारची ग्रीन टी यूज करायचं असेल तर तुम्ही पत्तेवाले लूज लीफ यूज करा, कारण की तुम्हाला रिझल्ट चांगला भेटेल. आणि तुम्हाला कमी वेळामध्ये करायचं असेल तर तुम्ही Tea Bag यूज करू शकता, पण तिचा रिझल्ट लवकर भेटत नाही. म्हणून तुम्ही लूज लीफ म्हणजे पत्तेवाले यूज करा, तुम्हाला रिझल्ट लवकर भेटेल. ज्यांना वेट लॉस फॅट लॉस करायचे आहे त्यांनी लूज लीफ आणि पत्तेवाले यूज करा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. जय श्रीराम.